आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ येथील हिट्टी हॉस्पिटलमध्ये शुक्रवारी महिलांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर. जत पूर्व भागातील माडग्याळ येथील प्रसिद्ध स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या मातोश्री डॉक्टर सौ शिवमाला हिट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त हिट्टी multi speciality hospital Madgyal, Lions club of Madgyal city, Bhagirathi Hitti charitable trust व हिट्टी हॉस्पिटल डायग्नोस्टिक सेंटर माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महिला सर्वरोग महाआरोग्य मोफत शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आले आहे. त्याचबरोबर अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital Sangli शाखा जत व हिट्टी हॉस्पिटल माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र डोळे तपासणी शिबिर त्याच दिवशी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत आयोजित केले आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी, मोफत सोनोग्राफी, मोफत औषधे वाटप केले जाणार आहे. शिबिरा दिवशी शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केल्यास सर्व ऑपरेशन वर पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर सार्थक शेखर हिट्टी, स्त्रीरोग व प्रसूती शास्त्र तज्ज्ञ हे महिलांची तपासणी करणार आहेत, तर अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital सांगलीचे तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत नेत्ररोग तपासणी केली जाणार आहे. या शिबिराचा लाभ माडग्याळ व आसपासच्या परिसरातील सर्व गरजू रुग्णांनी अवश्य घ्यावा, असे आवाहन डॉक्टर सार्थक शेखर हिट्टी यांनी केले आहे. या शिबिराचे नियोजन नेताजी खरात, अजित नाईक, सुभाष मोरे, विजय चौगले हे करत आहेत. महिलांच्या सर्व ऑपरेशनवर पन्नास टक्के सवलत. या शिबिरामध्ये सर्व महिलांची मोफत सोनोग्राफी केली जाणार आहे. शिबिरा दिवशी शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केल्यास महिलांच्या सर्व शस्त्रक्रियांवरती पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोफत औषध वाटपही केले जाणार आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.